आंबेडकर विचाराचा एक नवा राजकीय पक्ष स्थापन करणार, संघर्ष नायिका पुरस्कार वितरण सोहळ्यात बारा वाघमारे यांचं प्रतिपादन. महाराष्ट्राची राजकीय सत्ता मिळवण्यासाठी लवकरच आंबेडकरवादी विचाराचा एक नवा राजकीय पक्ष स्थापन करणार असल्याचं प्रतिपादन अण्णाभाऊ साठे पीपल्स फोर्सचे संस्थापक बारा वाघमारे यांनी केलं. राष्ट्रमाता सावित्रीबाई फुले आणि राजमाता जिजाऊ यांच्या जयंतीनिमित्त गोविंद गार्डन, नवीन नांदेड हडको इथं भव्य स्वरूपात संघर्ष नायिका पुरस्कार वितरण सोहळा संपन्न झाला. त्या सोहळ्यात प्रमुख मार्गदर्शक म्हणून बोलताना बारा वाघमारे यांनी वरील उद्गार काढलेत. पुढे बोलताना ज्या पद्धतीनं काशीरामांनी उत्तर प्रदेशची राजकीय सत्ता मिळवलेली होती, त्याच पद्धतीनं महाराष्ट्राची राजकीय सत्ता मिळवण्यासाठी आंबेडकरवादी विचाराचा एक नवा राजकीय पक्ष स्थापन करणार असल्याचं बारा वाघमारे यांनी नमूद केलं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी अण्णाभाऊ साठे पीपल्स फोर्सच्या ज्येष्ठ नेते ॲडव्होकेट सुजाताताई पोहरे या होत्या. परभणी इथं पोलीस कोठडीत मृत्यू पावलेले सोमनाथ सूर्यवंशी यांच्या आई वीरमाता विजयाताई सूर्यवंशी, बारामतीच्या नवनिर्वाचित नगरसेविका संघमित्रा चौधरी यांची यावेळी विशेष उपस्थिती होती. यावेळी ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्त्या शेख शकीला, प्राध्यापक डॉक्टर शंकर गड्डमवार, ॲडव्होकेट बळीराम खंदारे, राहुल कोकरे यांची समायोजित भाषणं झाली. सदरील कार्यक्रम हा अण्णाभाऊ साठे पीपल्स फोर्सकडून आयोजित करण्यात आला होता. यावेळी किरणताई मोरे गोंदिया, विद्या आळणे, सूर्यमाला मोती पवळे यांची नगरसेविका सुनीताताई जोंधळे, निरंजना लांडगे, दत्ता पाटील खानसोळे आदींची प्रमुख उपस्थिती होती. या कार्यक्रमात वीरमाता विजयाताई सूर्यवंशी, संघमित्रा चौधरी, सावित्रीबाई शेवाळकर, मीनाक्षी वाघमारे, नगरसेविका निरंजना लांडगे, सूर्यमाला कोकरे, सविता कापसे, ललिता भालेराव, उषाताई मोरे, रेखाताई पंडित, शीतलताई लांडगे, रुपाली वागरे, आरती सूर्यवंशी, सुलोचना गोईनवाड, सुनीताताई जोंधळे, किरणताई मोरे गोंदिया यांच्यासह राज्यातील पन्नास कर्तबगार महिलांना संघर्ष नायिका पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन नांदेड आकाशवाणी केंद्राचे बालाजी गवारे यांनी केलं. प्राध्यापक ब ना गोईनवाड गडगेकर यांनी उपस्थितांचे आभार मानले. यावेळी महिला, पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते.
त्याचबरोबर बारामतीमधून नव्यानंच नगरसेविका झालेल्या आदरणीय संघमित्रा चौधरी, त्याचबरोबर गोंदिया येथून या ठिकाणी आलेल्या आदरणीय किरणताई मोरे, त्याचबरोबर नांदेड महानगरपालिकेच्या नवनिर्वाचित सदस्या आदरणीय सुनीताताई जोंधळे, त्याचबरोबर गंगाखेड येथून या कार्यक्रमाला या मंचकावर असलेल्या आलेल्या सावित्रीच्या वेशामध्ये आलेल्या आदरणीय सूर्यमाला मोती पोवळेताई मान्यवर देखील आहेत, प्राध्यापक शंकर गड्डमवार सर, त्याचबरोबर ॲडव्होकेट बळीराम खंदारे सर, राहुलजी कोकरे, आदरणीय आर जे वाघमारे सर, त्याचबरोबर या मंचकावर उपस्थित असणारे आदरणीय प्राध्यापक बना गोविंदवाड सर, या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन करणारे आपल्या नांदेड आकाशवाणी केंद्राचे अधिकारी आदरणीय बालाजी गवारे सर, सर्व उपस्थित बंधू भगिनींनो, ॲडव्होकेट सुजाताताई पोरे यांच्या प्रेरणेतून हा कार्यक्रम आपण या ठिकाणी आयोजित केला. राष्ट्रमाता जिजाऊ, राष्ट्रमाता सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीचं औचित्य साधून या मराठवाड्यामधल्या, या महाराष्ट्रामधल्या ज्या काही आपल्या माता भगिनी आहेत की त्यांचा संघर्ष हा त्यांच्या व्यक्तिगत जीवनामधला असेल, त्यांचं सामाजिक काही कार्य असेल, किंबहुना राजकारणातही त्यांचं काही योगदान असेल, शैक्षणिक क्षेत्रामध्ये असेल, आणि ज्यांनी काही एक व्यक्तिगत जीवन जगता जगता समाजामध्ये स्वतःच्या नावाची एक ओळख निर्माण केली आणि त्या माता भगिनींचा देखील कुठेतरी सन्मान झाला पाहिजे. आणि या निमित्तानं एक कार्यकर्ता म्हणून मी स्वतःला भाग्यवान समजतो की वीर माता विजयाताई सूर्यवंशी यांनी स्वतःचा एक लेकरू बाबासाहेबांच्या चळवळीसाठी दिलं आणि त्यांना मला इथं बोलवता आलं. असो, यानंतर बारामतीच्या संघमित्रा चौधरी, तर हे भाग्य आहे नांदेडचं, नांदेडच्या लोकांचं की नांदेडमध्ये उतरल्या उतरल्या सूर्यवंशीताई म्हणाल्या की या महाराष्ट्रामध्ये सगळ्यात पहिल्यांदा सोमवंशी सोमनाथ सूर्यवंशीची आई म्हणून मला कुठं जर निमंत्रण मिळालं असेल सार्वजनिक जीवनामध्ये तर ते नांदेडमध्ये सिडकोमध्ये अण्णाभाऊ साठे पीपल्स कोर्टच्या स्टेजवर, याचं एक मला समाधान आहे. असो, अशा पद्धतीचा या कार्यक्रमाला या महिलांचा जो काही संघर्ष आहे त्यांच्यापासून इतर लोकांनी देखील प्रेरणा घेतली पाहिजे. आंबेडकरी चळवळीला महाराष्ट्रामध्ये राजकीयदृष्ट्या यश येत नाही, म्हणून मी या मंचकावरून आज जाहीररित्या सांगतो आहे की या महाराष्ट्रामध्ये बाबासाहेबांच्या विचाराच्या विचाराला अभिप्रेत असलेलं राजकारण करायचं असेल यश मिळवून द्यायचं असेल तर मी स्वतः राजकीय भूमिका घेतल्याशिवाय या महाराष्ट्राला आंबेडकरवादी विचाराचा मुख्यमंत्री मिळू शकत नाही, हा माझा दावा आहे. आणि म्हणून या संघटनेचे कामं थांबवून येणाऱ्या काळामध्ये मी राजकीय भूमिका घ्यायच्या विचारामध्ये आहे. अनेकांना या महाराष्ट्रातल्या लोकांना मी बोललोय, आंबेडकरवादी लोकांना बोललोय, आणि म्हणून आणखी एका आंबेडकरवादी विचाराच्या नव्या पक्षाची या महाराष्ट्रातल्या लोकांना गरज आहे. अनेक लोक इमानदार आहेत, अनेक लोक त्यागी आहेत, त्यांच्याही डोक्यामध्ये काही चाललंय, अरे आम्ही राज्य बाबासाहेबांच्या विचाराचा आणू, परंतु इथले पर्याय मर्यादित आहेत, ते संपलेत, पर्याय त्या लोकांना सापडत नाही. तरी देखील एक कार्यकर्ता मला बोलला, बाबा रे आमच्या माणसाचं माझं फार होतंय, आता थांबतो मी, तर या लिडरशिपच्या मर्यादा आहेत त्याच्यामुळं आडून पडलंय. म्हणून येणाऱ्या काळामध्ये मी एक एकटा नाही, या महाराष्ट्रातले अनेक लोक आहेत की ज्यांना वाटतंय की एक राजकीय पक्ष घेऊन एक नवीन पक्ष जन्माला घालून असं काही बाबासाहेबांच्या विचाराचा एक नवा पक्ष महाराष्ट्रामध्ये येऊ शकतो. आणि म्हणून एक नवीन पक्ष या येणाऱ्या वर्षभरामध्ये निर्माण करायचा आहे. आपण सगळ्यांनी त्या दृष्टीनं समजून घ्यावं, आपण त्या दृष्टीनं खुली चर्चा या महाराष्ट्रातल्या लोकांशी करायला तयार आहोत. माझं जास्त होत आहे तरी देखील मी सगळ्यांची क्षमा मागतो. इथं बोलणाऱ्या काही महिला आहेत तरी देखील मी माझी लांबलचक भूमिका मांडली. अनेक वेगळ्या स्टेजवर आपण मांडण्याचा प्रयत्न करू, एवढंच बोलेल. आणि या ठिकाणी तुम्ही लिहून ठेवा, तुमच्याकडे नोंद असावी. तुम्हाला जर खरंच बाबासाहेबांच्या विचाराचं राज, बाबासाहेब काय म्हणतात माहिती आहे? अरे डोके मोजून माणसांचं परिवर्तन होणार नाही, माणसांचे डोके फोडून माणसांचं परिवर्तन होणार नाही, माणसांच्या डोक्यामध्ये काय चाललंय याची दखल घेऊन उद्याचं परिवर्तन असेल, हे बाबासाहेब बोलले. आणि म्हणून मी सांगतोय की लिहून ठेवा की तुम्हाला खरंच जर बाबासाहेब बाबासाहेबांच्या विचारावर राज आणायचा असेल तर तो खाटीक असू द्या, धनगर असू द्या, मांग असू द्या, चांभार असू द्या, कोणी असू द्या, बाबासाहेबाच्या विचारावर चालतो का? चालत असेल तर मला त्याला स्वीकारायला काय अडचण आहे? मी आंबेडकरी विचाराला मानतो सर, मी आंबेडकरी विचाराला मानतो आणि माझी जात मी जतन करतो, तर म्हणून आंबेडकरी चळवळीला यश येत नाही. म्हणून माझं वाक्य लिहून ठेवा, शासन करती जमात बनायचं आहे. एवढंच या ठिकाणी थांबेल. जा, आणि तुमच्या मनात कोरून ठेवा की येणारी दोन हजार एकोणतीस ची विधानसभा आपल्याला आंबेडकरवादी लोकांच्या हातात या महाराष्ट्राची घ्यायची आहे. अशा पद्धतीचा मॅसेज आपल्या मनातून जाऊ द्या. येणाऱ्या काळामध्ये दोन हजार एकोणतीस ला आंबेडकरी विचाराचं सरकार या महाराष्ट्रामध्ये आणेल, एवढंच या पद्धतीनं योगदान देण्याचे शपथ मी या ठिकाणी घेतो आणि या ठिकाणी थांबतो. जय भीम, जय भारत.
वाघमारे साहेबांनी मला इथं नांदेडच्या सिडकोचे ते इथं बोलविल्याबद्दल त्यांचे मी आभार मानते. तेवढ्या लांबून लातूरच्या पलीकडून निलंगा तालुका, आमचं गाव छोटंसं आहे रामलिंग मुदगड, तिथंवर आम्हाला निमंत्रण आले. तिथून आम्हाला ह्यांनी बोलण्याची संधी दिली, ह्यांनी बोलून घेतले, आमचा सत्कार केले साहेबांनी. मी साहेबाचे आभारी आहे. आणि माझ्या सोमनाथाला, माझा सोमनाथ वकिली करत होता, तीन वर्षापासून परभणीत होता. माझ्या लेकराचं काहीच गुन्हा नसताना माझ्या लेकराला पकडून मारहाण करून माझ्या लेकराचे बळी घेतले. परंतु असं माझ्या लेकराची बळी घेतले, माझ्यावर येळ आलेली कुणावरही येळ यायला नकोय. कोण कुणी असो, छोटा असो मोठा असो, कुणाच्या लेकरावरती कुणा आईवरती असलं येळ यायला नकोय, एवढंच सांगते आणि मी थांबते.
तुमच्या सर्वांना माझा जय भीम. मला इतका मोठा सन्मान देण्यासाठी संयोजकांचे, वाघमारे सरांचे आणि ताईंचे सर्वांचे आभार. संपूर्ण महाराष्ट्राने म्हणा, संपूर्ण देशाने मला मला एक लेक म्हणून स्वीकारलं आणि मला इतकं प्रेम दिलं, भरभरून प्रेम दिलं. एका प्रस्थापित घराण्याच्या बालेकिल्ल्यात मी निवडून आले. बारामतीत मी नगरसेविका म्हणून बहुजन समाज पार्टीची सगळ्यात युवा, सगळ्यात कमी वयाची नगरसेविका मी निवडून आल्यानंतर जे महाराष्ट्राने मला प्रेम दिलं त्याच्याबद्दल
आणि महाराष्ट्र महाराष्ट्रात एकमेव हत्तीवर मिरवणूक काढलेली मा-
शाहू महाराज जसे हत्तीहून साखर वाटायचे त्यांचीच परंपरा आम्ही बारामतीत चालवली असं म्हणा, असंच म्हणायचं. आणि जे प्रेम जे जे प्रेम तुम्ही मला दिलं त्याबद्दल मी खूप खूप आभारी आहे. असंच तुमचं प्रेम आणि आशीर्वाद माझ्या पाठीशी राहू द्या. मी नेहमी म्हणत आलेली आहे की नगरपालिका तो सिर्फ झांकी है, दिल्ली अभी बाकी है. जय भीम, जय भारत, जय संविधान.
आमच्यासाठी कुठलाही काळ छान नाहीये. आम्ही ज्या दिवशी आईच्या गर्भामध्ये प्रवेश करतो त्या दिवशीच ठरलेलं असते की मुलगा का मुलगी. मग तिथून त्या आईला धगधग धुकधुक लागती नऊ महिने की मुलगी होणार आहे का मुलगा होणार आहे. मुलगा झाला तर तिचं त्या घरामधलं राहणं सिक्युअर होतं, पहिला मुलगा व्हावा. आम्ही तिथून आम्ही आमच्या जन्मासाठी संघर्ष केलेला आहे, म्हणून तुम्ही जोरदार स्वतःसाठी टाळ्या वाजवा.
मातृत्व, नेतृत्व, कर्तृत्व या देशाला बहाल या स्त्रियांनीच केलेला आहे. आम्हाला संघर्ष पावला पावलाला करावा लागतो. आम्ही नेहमी म्हणतो स्त्री स्त्रीची दुश्मन आहे, पण आजपासून म्हणणार नाही, कारण स्त्री स्त्रीचा सन्मान करणार आहे आणि स्त्रियांनी स्त्रियांच्या विचाराचा सन्मान केलेला आहे, स्त्रियांच्या योग्यतेचा सन्मान केलेला आहे. कुठंतरी स्त्रियांमध्ये एक हिरस भावना असती, कुचकी भावना असती, ती त्या भावनेला ओव्हरकम करू शकत नाही असं पुरुषांचं म्हणणं असतं, पण आम्ही ते ओव्हरकम केलेलं आहे आणि आम्ही आमच्या सर्व स्त्रियांना मान सन्मान दिलेला आहे. त्यांना त्यांच्यातले गुण कौशल्य विकसित केलेले आहेत आणि त्यांना अचूक आम्ही हेरलेलं आहे. आताच आमच्या नवनिर्वाचित नगरसेविका त्यांना आम्ही तिथून बोलवलेलं आहे. आपली सत्ता आल्याशिवाय आपल्यावरचा अन्याय कमी होणार नाही. आणि त्या जेव्हा त्यांच्या आई वडिलांनी वीस वर्ष संघर्ष केला आणि त्याच्यानंतर त्यांना एक नवखी मुलगी आणि त्यांना एवढं मोठं पद मिळालं, नगरसेविका त्या झालेल्या आहेत, त्यांची हत्तीवर मिरवणूक निघाले, हे आमच्यासाठी फार अभिमानाची गोष्ट आहे. फार म्हणजे फार. तरुण पिढीसाठी हे प्रेरणादायी आहे. शिकायला गेलेल्या मुलांना म्हणतात राजकारणाकडे बघू नका, मग काय बेखुबाच्या समोर आम्ही हातापाय जोडायचे? तरुणांनी राजकारणात यायचं नाही तर कोण यायचं? शिकलेल्यांनी राजकारणात यायचं नाही तर कोण यायचं? घाण आहे, घाण आहे, अरे सगळीकडेच घाण आहे, छान करण्याचं काम तर आमचं आहे. घर खूपच घाण असतं. लोक जेव्हा एखादा आपल्या नवऱ्याचा मित्र वगैरे घरी येतो, अरे बाबा खूपच घर घाण आहे बरं का, आमची लक्ष्मी घरी नाही आज. मग राजकारण खूप घाण आहे, आम्ही नाही येत म्हणून राजकारण घाण आहे, आता आम्ही चाललो राजकारण छान करणार आहोत, एवढं लक्षात ठेवा. या देशामध्ये महामानव होऊन गेले, त्या महामानवांनी सगळे पुरुष होऊन गेले, स्त्रिया पण होऊन गेल्या, पण त्या महामानवांनी महापुरुषांनी स्त्रियांच्या उन्नती प्रगतीसाठी खूप काही कार्य करून ठेवलं, पण तरीही म्हणावं तेवढी प्रगती आमची झालेली नाहीये. आज आपण म्हणतो यशस्वी पुरुषांच्या पाठीमागे स्त्रियांचा हात आहे, पण यशस्वी स्त्रियांच्या पाठीमागे पण पुरुषांचा हात आहे. त्यामुळे इथे जे जमलेले पुरुष वर्ग आहेत त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजू द्या. असं नाही की आम्ही पुरुषांना दुश्मनच समजतो, अजिबात नाही. आमचंही पुरुषांवर फार प्रेम आहे आणि आम्ही एका पुरुषाला जन्म दिलेला आहे. आणि सगळ्यात आवडता जर कोण असेल तर एखाद्या आईला आपला मुलगा असतो, त्याच्यामुळे आम्ही पुरुषांशी नफरत करतो असं आम्ही कधीही म्हणणार नाही. आज संघर्ष नायिका तर आपल्याला जो संघर्ष आहे तो पावला पावलावर करावा लागतो, पण संघर्ष कमी केव्हा होईल? जेव्हा एका स्त्रीनं दुसऱ्या स्त्रीला समजून घेतलं तर संघर्ष कमी होईल.
जे आपले वैयक्तिक वाद आहेत, कौटुंबिक वाद आहेत, त्यामधून आपण बाहेर पडत नाही. कारण कौटुंबिक वाद निर्माण करण्यासाठी कारणीभूत स्त्री ठरली जातं. जेव्हा आपण दिवसभराचे सिरियल बघतो, त्या सिरियल फक्त महिलांवरच आधारित असतात. महिलांना एक विलन ठरवलं जातं आणि त्या विलन आपण पण तेच बघत असतो. म्हणजे हे काय चाललंय की आपण या या देशामध्ये जिजाऊ सारख्या स्त्रिया होऊन गेलेल्या आहेत, सावित्री माता सारख्या स्त्रिया होऊन गेल्या आहेत, पण दिवसभर त्या टीव्हीच्या सिरियलमध्ये एखादी व्हिलन स्त्री म्हणून दाखवल्या जाते आणि आम्ही ते मस्त दिवसभर टी आर पी वाढवतो आणि ते बघतो कोण? आम्हीच स्त्रिया बघतो. आम्हाला आमच्यामधली व्हिलन बघायची का हिरो जन्माला घालायचा आहे? आमच्यातली नायिका जन्माला घालायची. आमच्यातली नायिका कशी असेल, आमच्यातली नायिका कशी असली पाहिजे? आज कौटुंबिक कलह मॅडम म्हणतात एकल महिला आहे वगैरे वगैरे, हे आपण सगळं बघतोय. पण त्या कौटुंबिक कलहामधून प्रत्येक चारशे अठ्ठ्याण्णव मध्ये सासूचं नाव हे नमूद असतंच. मग हे हे ज्या दिवशी कमी होईल, ज्या दिवशी एक सासू एक आई बनेल, त्या दिवशी आमचा संघर्ष खतम होईल. आमचा संघर्ष आज पुरुषांसोबत नाहीये, आज आमचा संघर्ष आमच्यासोबत आहे, स्वतःसोबत आहे. घरातून बाहेर पडताना आणि बाहेरून घरी आल्याच्या नंतर जर एखादी कमावती स्त्री असेल तर तिला जर कधी एखाद्या सासून ग्लासभर पाणी दिलं तर तिला खूप छान वाटेल, खूप छान वाटेल तिला. काय झालं, रोजची एक साडी घालून येते मोठी थरकून गेली म्हणजे तिथं काय करते, खुर्चीत तर बसून राहते. हा संघर्ष आमचा तिथून येतो. म्हणून स्त्रियांनी स्त्रियांना समजून घेतलं पाहिजे, स्त्रियांनी स्त्रियांचा सन्मान केला पाहिजे. पुरुषांची काही मजाल नाही आपला अपमान करायची जर स्त्री स्त्रीला समजून घेऊ लागली तर. एवढं लक्षात ठेवा. मी सून करून लग्न करताना जर आई वडील पाहिजे आहेत तर लग्न मोडताना त्या मुलाला ज्या दिवशी आई म्हणेल की बेट्या सून करून मी आणलेली आहे, विचार कर, तिच्या पाठीमागं मी उभी आहे, तिला एक नाही दोन आया आहेत. आणि अशा वेळेस हा संसाराची गडी नक्कीच लागेल. आणि त्यानंतर जे आपल्या सासू सासऱ्यांबद्दलची जी प्रतिमा त्या सुनेमध्ये निर्माण होईल ती खरंच फार फार ग्रेट, तिचा तुम्ही विचारही करू शकणार नाही आणि त्यावेळेस तिला कुणीच अडवू शकणार नाही, एवढं लक्षात ठेवा. त्यामुळं प्रत्येक स्त्रीमध्ये नायिका लपलेली आहे, खलनायिका नाही, हे आधी स्वतःला सांगून घ्या. आज आपण सगळ्याजणी खूप सुंदर दिसत आहात. आज इथं रेखा देवकर मॅडम जे आहेत की त्या दोनशे मुलांना त्या अनाथांच्या आई झालेल्या आहेत. आई होणंच फार या देशामध्ये महत्वाचं नाही, बायोलॉजिकल मदर नैसर्गिक आई होणं महत्वाचं नाहीये, पण तिनं कर्तृत्वानं नेतृत्वानं आई होणं हे महत्वाचं आहे. वांझपण काय फक्त मूल जन्माला घातलं तरच होतं फिटतं असं नाहीये, मूल जन्माला न घालताही आयुष्यभर माता राहता येतं, कारण प्रत्येक स्त्रीमध्ये मातृहृदय आहे, असतच.
पण आपण म्हणतो आपला बाब्या आणि दुसऱ्याचा कार्ट्या, म्हणून व्हिलन निर्माण करू नका. दुसऱ्याचाही छानच आहे, बाब्याच आहे, आपलाही बाब्याच आहे. आता ही म्हण आपल्याला निर्माण करावी लागेल, कारण इथं आम्हाला कुठंतरी एक नफरतीने किंवा निगेटिव्हिटीनं बघितलं जातं, पण आमच्यामध्ये पण पॉझिटिव्हिटी आहे हे आपल्याला सिद्ध करावं लागेल. आपल्या वर्तनातून ते आपल्याला सिद्ध करावं लागेल, ते आपल्यामध्ये आहे पण. आणि अशा ह्या स्त्रियांना आम्ही एकत्रित केलेलं आहे की ज्या त्यांनी संसाराचा गाडाही सांभाळलेला आहे, पण काहीतरी मला बनायचंय. आपण जेव्हा टीव्ही, पिक्चर, सिरियल सगळं बघतो त्यावेळेस छोटा असताना असं वाटायचं मोठं झालं की हिरोईन व्हायला पाहिजे. त्याच्यानंतर थोडंसं मोठं झालं की वाटायचं की नाही काहीतरी शिक्षिका व्हायला पाहिजे. त्याच्यानंतर वाटतंय की कधी वकील व्हायला पाहिजे. त्याच्यानंतर वाटायचं खरंच हे हिरोईन, हे हे नायिका म्हणजे नेमकं काय आहे, काय आहे की मला काहीतरी इतरांपेक्षा वेगळं बनून या समाजाच्या समोर उभं राहता यावं. कधी कधी बडे बडे नामों में अपना भी एक नामो निशान तो हो, पहचान तो हो, यासाठी आपल्याला आपल्यातली आपणच ओळखायची आहे. आणि म्हणून माझं एक पुस्तक आहे महिलांनो, मी फक्त माझीच. आपण नेहमी आपलं फार एक घराणं असतं, एवढं चांगलं तयार झाले पण तुम्हाला काही बायकोचं कौतुकच नाही गड्या, तुम्ही माझं काही तारीफच करत नाही. नवऱ्यानं तारीफ केली तर बायकोला तेवढ्या तयार होण्याचं छान वाटतं, एवढ्या मेहनतीचं. म्हणून मी सगळ्या महिलांना सांगू इच्छिते, नाही केली तारीफ तरी चालेल, एवढं दुःख वाटून घेऊ नका, पण स्वतः आरशात बघून स्वतःचीच तारीफ करा. एवढं सुंदर दिसण्याचा अधिकार कोणाला आहे? मिस वर्ल्ड वाटायले मी आज, मिस युनिव्हर्स वाटायले मी आज. स्वतःला फ्रेश वाटा, स्वतःची तारीफ करा, बघा तुमचा दिवस किती छान जाईल. आपण स्वतःची तारीफ दुसऱ्यांनी करा म्हणून वाट बघतोय, जिंदगीच गेली त्याच्यामध्ये. त्याच्यामुळे आपण आपलीच तारीफ केली तर काय प्रॉब्लेम आहे? काही नाही, खुश आहे. आज जेव्हा आपण खुश आहोत आपण आपली तारीफ करू. नाही तुला ही साडी छान दिसत नाही, छानच दिसते, मी छानच आहे, मी छानच होते, लग्नातही छानच दिसले, आताही छानच दिसते. त्याच्यामुळे ना स्वतःची तारीफ स्वतः करा, स्वतःच्या व्यक्तिमत्वावर स्वतः प्रेम करा, स्वतःच्या विचारावर स्वतः प्रेम करा आणि त्याच्यानंतर आपलं परिवार राहील. अडचणी सगळ्यांना येतात, अडचणीवर मात करण्यासाठी तर आपल्याला माता सावित्रीने शिक्षण दिलेलं आहे, भगवान गौतम बुद्धांनी बौद्ध धम्म आपल्याजवळ दिलेला आहे, अष्टांग मार्ग आपल्याजवळ दिलेले आहे की आपल्याला अडचणी येणार आहेत, अडचणीवर मात कशी करायची आणि बाहेर कसं जायचं. मी तुम्हाला शेवटचं एक उदाहरण सांगते, म्हणजे माझं माझं स्वतःचं उदाहरण सांगते मी तुम्हाला. मी आठवी नववीला असेल त्यावेळेस मला एक स्वप्न पडायचं. खूप मोठं भुयार आहे सापाचं, खालूनही साप असे असे चाललेत आणि वरूनही असे असे लोंबकळत आहेत आणि मी त्यामधून एक एक पाय देऊन चालत आहे. ज्या सापाची अशी टर्न असते त्या टर्नमध्ये माझा पाय आहे आणि वरून जो साप आहे त्याला पण मी अशी हेलकवत आहे. अशा प्रकारे मी जात जात असेल, त्याच्यानंतर मला ते जाग येते.
म्हणजे आयुष्यामध्ये खूप साप आहेत, त्या सापांना आपल्याला बाजूला करून त्याच्यातून मार्ग काढूनच आपल्याला जायचं आहे. जन्म घेण्यासाठी संघर्ष केला, शाळेत जाण्यासाठी संघर्ष केला, शाळेतून जाता येता थोडंसं मोठं झालं की पोरांच्या चिडवण्यापासून संघर्ष केला, नंतर कॉलेजमध्ये गेलो, त्यानंतर नोकरी लागली असं तर त्या नोकरी टिकण्यासाठी संघर्ष करतो, ऑफिसमध्ये असतानाही संघर्ष करतो, परत घरी असतानाही संघर्ष करतो. महिला ही मल्टीटास्किंग काम करते, घरचंही काम करते, बाहेरचंही काम करते आणि सगळ्या ह्याच्यामध्ये अतिशय यशस्वीरित्या ती काम करू शकते. हे महिलांमध्ये फार चांगला गुण आहे. आणि जेव्हा असं समाजामध्ये आपले चित्र दिसतं, मुलगी फार हुशार आहे, राहते की नाही की आपल्या जवळ जरा बेकूब ढ वगैरे असे तर आपण बघायला जातो. हा जो काही कल आहे की हा कल आताही बदलला पाहिजे का नाही पाहिजे. एक मुलगी मला म्हणे की मला एका स्थळाने नकारलंय का, तर मी यूट्यूब चॅनल काढलेला आहे, मी काही सामाजिक काम करते आणि समोरच्याचं असं म्हणणं आहे की ते यूट्यूब चॅनल चालवतात, म्हणजे काय याच्यामध्ये अडचण काय आहे? स्वतःच्या कलागुणांचा विकास करणं हे काय अर्थ बौद्ध धम्मामध्ये ते दिलेलं आहे की आपल्याला आपल्यामध्ये जे काही क्वालिटीज आहेत त्या क्वालिटीचा आपल्याला विकास करता यावा. बाबासाहेबांनी संविधानामध्ये जे आपल्याला स्वातंत्र्य दिलेलं आहे, व्यक्ती स्वातंत्र्य दिलेलं आहे, त्यामध्ये काय आहे की मला जे वाटल, माझ्यामध्ये जी कॅपॅसिटी आहे, जी कॅपॅसिटी मला निर्माण करता येईल, माझे स्वप्न मला पूर्ण करता येईल, मी कुठल्याही जातीचा असो, मी कुठल्याही धर्माचा असो, पण मला जर काही बनायचं असेल तर कोणाचा बाप रोखणार नाही, त्यासाठी तुम्हाला कुठलीच अडचण नाही. हे व्यक्ती स्वातंत्र्य बाबासाहेबांनी आम्हाला संविधानामध्ये दिलेलं आहे. संविधानिक स्वातंत्र्य आहे आम्हाला हे, की आम्हाला काय बनायचंय, आम्हाला कसं जगायचंय, आम्हाला या व्यवस्थेमध्ये पाय रोवून कसं राहायचं आहे आणि आपला छडा कसा उमटवायचा आहे, हे आम्हाला आमच्या बाबासाहेबांनी संविधानानं दिलेलं आहे. आणि या संविधानामुळे आज आम्ही इथं सर्व स्त्रिया ज्या आहेत ते सन्मानाने जगत आहोत, सन्मानाने स्वतःचं अस्तित्व आम्ही निर्माण केलेलं आहे. आमच्या कलागुणांना आम्ही वाव दिलेला आहे, आम्ही स्वतःला ओळखलेलं आहे. आपण ज्या दिवशी स्वतःला ओळखू त्या दिवशीच आपण काहीतरी बनू. माझं काहीतरी राहिलंय, मी आयुष्यामध्ये आले पण मला काहीतरी जगायचं राहिलंय आणि ते मला जगायचंय. तुम्ही कुठल्याही वयामध्ये कुठलीही सुरुवात करू शकता. आपल्या इथं बसलेल्या ज्या महिला आहेत त्या उगाच नाही बसलेल्या आहेत. वयाच्या तेराव्या वर्षी आळणे मॅडमचं लग्न झालं, आज त्या किती उच्च पदावर आहे. आ ह्या मॅडम आपल्या अशा इतक्या ह्या स्टेजवर बसलेल्या ज्या मॅडम आहेत, आता बुरख्यामध्ये वगैरे असणारे ह्या ज्या आमच्या शकिला मॅडम आहेत, त्यांचा काही त्या बाहेर निघतात, त्या काही याचा निघतात, त्यांना काही कमी त्रास असतो का? बाहेरच्यांचा त्रास, समाजाचा त्रास, जातीचा त्रास, अशा ह्या सगळ्या त्रास आहेत. त्रास नाही असं काहीच नाही, पण फक्त एवढंच आहे की आम्ही त्याच्यातून मार्ग काढतो म्हणून आम्ही आज इथं स्टेजवर आहोत. आज आम्हाला कोणी विचारलं की सुखाची डेफिनेशन काय आहे, चोवीस तास ते सिरियल बघणं आणि घरामध्ये झोपा काढणं म्हणजे सुख नव्हे. सुखाची डेफिनेशन आहे आम्हाला I love challenges. येऊ द्या किती येतात, पार करून जाऊ, खड्ड्यामध्ये पडू, परत हे करू. आम्ही लहानपणी एक कविता म्हणले, सौ बार चीटी गिरती है फिर भी वो उठती है. चीटा गिरता है कधी होती का कविता? चीटीच होते ना. हा, म्हणजे स्त्रीलिंगीवरच आहे ना कविता. मग आम्हाला आम्हाला पाडणारे किती आहेत? खूप आहेत. परिवार आहे, बाहेरचे आहेत, घरचे आहेत, सगळेच आहेत, पण आम्ही पडणाऱ्या नाही. आणि आता याच्या पुढं तर आम्ही कशातच कमी नाही आणि कशातच आम्ही पडणार नाही, कारण याच्या आधी आम्हाला शिक्षण नव्हतं, पण आता आम्हाला शिक्षण आहे. त्यामुळे आम्हाला आमच्या जागा कुठं आहेत, आम्हाला आमची कुठली जागा घ्यायची आहे आणि आम्हाला काय करायचं आहे. आता आम्ही जेव्हा इथं संघमित्रा मॅडमला बोलवलेलं आहे तर त्याचं काय कारण असावं असं तुम्हाला वाटतं? संघमित्रा मॅडमला आपण इथं बोलवण्याचं हे कारण आहे की ज्या संविधाना संविधानानुसार संविधानिक पदावर संसदेमध्ये जोपर्यंत आपले माणसं जाणार नाही तोपर्यंत सामाजिक विकास हा होणार नाही. आणि याची सुरुवात जर एवढ्या कोवळ्या एकविसाव्या वर्षापासून केलेली आहे तर हे खऱ्या अर्थानं बाबासाहेबांची सच्ची मुलगी आहे. जोरदार टाळ्या वाजवा. जातीयता जातीयता म्हणून आपण फार ओरडतो, पण या आमच्या माता, वीर माता, स्वतःचा पोटचा गोळा त्यांनी या संविधानासाठी बलिदान केलेला आहे. जात नव्हती तिथं, तिथं होता विचार. संविधान हा विचार आहे, संविधान हा श्वास आहे, संविधान ही जात नाहीये. आणि त्यांच्या त्या मुलांचा आज या व्यवस्थेनं बळी घेतलेला आहे. दुसरा सोमनाथ सूर्यवंशी गेला नाही पाहिजे, यासाठी आम्हाला संघमित्रा पाहिजेत. आता फक्त नगरसेवक झालेले आहेत असं नाही, पुढं त्यांच्यावर जबाबदारी आहे, पूर्ण आमच्या महिलांची जबाबदारी आहे. त्यांच्यामुळे प्रत्येकाने राजकारण खराब आहे, महिलांसाठी नाही आहे हे असं कधीच म्हणायचं नाही. आपण तिथं गेलो ते स्वच्छ होणारच आहे आणि आपण त्याच्यामध्ये स्वच्छता करणारच आहोत. स्वच्छता मोहीम आपल्याशिवाय दुसरं कोणीही करू शकत नाही, हे आधी तुम्ही सगळेजण लक्षात घ्या. कार्यक्रमाला वेळ झाला.